जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठामधला 15वा अभंग सुरू आहे. या अभंगाच्या सुरुवातीला नामदेव महाराज स्मरण करिता रामनाम ध्वनी असे शब्द वापरतात. याचा विस्तृत अर्थ काल आपण पाहिला. खरं म्हणजे रामनाम ध्वनी म्हटल्यानंतर श्रवण असा शब्द पाहिजे होता, पण नामदेव महाराजांनी स्मरण असा शब्द वापरला. कारण श्रवणाचा इथे संबंध नाही, कारण हा ध्वनी मूलतः आपण ज्याला ध्वनी समजतो तसा नाहीच. हा विषय पाहताना आत्मस्वरूपाच्या जाणीवेमध्ये राहणं किती गरजेचं आहे हे आपण पाहिलं. असं करताना साधक त्याचं मन सद्गुरुचरणी अर्पण करतो, हाही विषय आपण पाहिला. अशा अर्पण केलेल्या मनामध्ये त्याच्या म्हणून काही इच्छा राहिलेल्या नसतात. तो सद्गुरू इच्छेनं वर्तन करतो, भगवंताच्या इच्छेनं वर्तन करतो. आणि त्याला नामदेव महाराज होतील कामारी रिद्धी सिद्धी असे शब्द वापरतात. पुढच्या ओळीमध्ये ते म्हणतायत, साध्यतेची साधी न करी उपाधी, जन्मांतरीच्या व्याधी हरती नामे. आपलं साध्य काय आहे हे आधी आपण पाहूया. कोणत्याही गोष्टीची साध्य निश्चिती होण्यासाठी त्या गोष्टीचा आरंभ होणं गरजेचं असतं. म्हणजे समजा मुंबईला जाणे हे माझं साध्य आहे, तर त्यासाठी आधी घरातून बाहेर पडणं गरजेचं आहे. मी माझ्या घरातच राहिलो तर मुंबईला जाणे हे साध्य म्हणून काही ठरत नाही. जोपर्यंत घरी आहे तोपर्यंत घरीच आहे. मुंबईला जाण्यासाठी बाहेर पडलो की माझं साध्य हे मुंबई आहे. असंच आपलं साध्य काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. आपलं साध्य म्हणजे आपण नरजन्मामध्ये आलेलो आहोत तर आपलं साध्य काय आहे, तर ते आहे आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेणे, आपल्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून घेणे, आत्मज्ञान संपादन करणे. आता हे साध्य ठरेल केव्हा? जर आपण साधना करत असू तर. आता ज्या व्यक्तीला याची जाणीवच नाही की नरजन्माचं सार्थक आत्मज्ञानामध्ये आहे, स्वरूप प्राप्तीमध्ये आहे, तर त्याच्यासाठी साध्य हा विषय नाही. साध्य हे साधकासाठी आहे, इतरांसाठी नाही. तेव्हा जेव्हा नामदेव महाराज साध्य असा शब्द वापरतात तेव्हा ते आपण साधक आहोत हे गृहीत धरतात आणि मग पुढे सांगतात की साध्यतेची साधी, तुझं जे साध्य आहे ते करून घे प्राप्त, ते तुला प्राप्त होईलही, पण त्यासाठी न करी उपाधी असं ते म्हणतात.
आता उपाधी हा विषय आपण बऱ्याचदा पाहिलेला आहे, पण आपण साध्य या दृष्टीनं त्याकडं पाहूया. मगाशी आपण मुंबईला जाण्याचं उदाहरण पाहिलं, पण हे उदाहरण दृश्यामधलं आहे, स्थूलामधलं आहे. परमार्थ मात्र अदृश्यातला आहे आणि सूक्ष्मातला आहे. मुंबई हे स्थान स्थूल असल्यामुळं मुंबईकडे जाण्यासाठी उपाधी लागते. जसं की मी समजा पायी जाऊ शकतो किंवा गाडीने किंवा विमानाने जाऊ शकतो. जी कुठली माझी परिस्थिती असेल त्या पद्धतीनं मी उपाधी वापरू शकतो. कुठलं वाहन जमलं नाही तरी पायी जाणे ही सुद्धा उपाधीच आहे. माझ्या देहाचा मी तिथे वापर केलेला आहे. परमार्थामध्ये मात्र परमात्मतत्व हे उपाधीशिवाय प्राप्त होतं, कारण मुळात आत्मतत्व हे अत्यंत पवित्र असं आहे. तिथे कुठलीही उपाधी चालत नाही. तसंच नामाच्याही बाबतीत आहे. म्हणून gondavalekar maharaj म्हणतात की नामापाशी उपाधी कुठलीही चालत नाही. नामदेव महाराज आपल्याला सांगतायत की नरजन्माचं जे साध्य आहे ते तू प्राप्त करशील जर तू उपाधी बाजूला ठेवशील तर, अन्यथा ते तुला प्राप्त होणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे. आता उपाधी बाजूला ठेवायची म्हणजे तरी काय करायचं? स्थूलामध्ये आपण पाहिलं की आपल्या जवळ असलेली सामग्री मी बाजूला ठेवली की उपाधी बाजूला राहिली, पण स्थूलामध्ये प्राप्तव्यच स्थूल असल्यामुळं सामग्री बाजूला ठेवता येत नाही. जसं की मला माझ्या देहाला सोडून मुंबईला जाता येत नाही. देहासकटच मी मुंबईला जाणार आणि मगच तिथले लोक मला म्हणणार की तुम्ही पोचला. असं परमार्थामध्ये मात्र नाही, कारण आत्मा हा अत्यंत सूक्ष्म आहे आणि सर्वव्यापी आहे. पुन्हा आपण मुंबईचं उदाहरण पाहूया. स्थूल असलेल्या मुंबईला मला स्थूल देहाने पोहोचता येतं. यामध्ये आणखी एक गोष्ट अशी आहे की जर मी मुंबईमध्ये नाही आहे तर मला मुंबईमध्ये पोहोचता येतं. याचा अर्थ मुंबईच्या बाहेर मी असायला पाहिजे जर मला मुंबईमध्ये पोहोचायचं असेल तर. मुंबईत राहून मी मुंबईला पोहोचलो असं कोणी म्हणत नाही. इथे हाच प्रकार आहे. आत्मतत्व अत्यंत सूक्ष्म आणि सर्वव्यापी असल्यामुळे कुठे ते नाही असं नाहीच आहे. आत्मा सर्वत्र आहे. त्यामुळे मग उपाधीसहित तिथे पोहोचणार तरी कसं? आत्म्यापाशी पोहोचणे हा प्रकारच मुळात संभवत नाही. उपाधी असेल तर पोहोचणे संभवते, उपाधीच नसेल तर पोहोचणेही संभवत नाही. म्हणजेच आत्मा ही आपल्यापासून लांब ठेवलेली एखादी वस्तू नव्हे की तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. जरी उपाधी टाकून पोहोचायचं असलं तरी पोहोचायचं आहे हा प्रकार तिथे संभवत नाही. आत्मा हा आहेच आहे, आपण त्याच्या जाणीवेमध्ये नाही हा आपला दोष आहे.
आता आपण आत्म्याच्या जाणीवेमध्ये नाही या वाक्यामध्येच आणखी एक अर्थ दडलेला आहे. तो म्हणजे आपण आत्मा सोडून कुठल्या तरी जाणीवेमध्ये आहोत आणि ही जाणीव म्हणजे आपली देहबुद्धी आहे. म्हणून या मार्गामध्ये कुठली उपाधी आडवी येत असेल तर ती आपल्या देहबुद्धीची येते. मुळात ही देहबुद्धी हीच कल्पना आहे आणि म्हणून कल्पना ही उपाधी आहे. नामदेव महाराज जेव्हा म्हणतात की साध्यतेची साधी न करी उपाधी, त्यावेळी ते आपल्याला आपली देहबुद्धी बाजूला ठेवायला सांगतायत. तर तुझं साध्य साधलं जाईल जे या नरजन्मामध्ये अपेक्षित आहे, असं त्यांचं सांगणं आहे. आता ही उपाधी बाजूला ठेवणं तितकं सोपं नाही. आपल्या हातातील वस्तू आपल्याला बाजूला ठेवणं सोपं आहे, कारण ती वस्तू आपण स्थूलत्वानं पकडलेली आहे, धरलेली आहे. देहबुद्धी मात्र आपण आपल्या देहाच्या स्थूल अवयवांनी धरलेली नाही. असं नाही की माझ्या डोळ्यांनी किंवा हातांनी मी देहबुद्धी धरलेली आहे. देहबुद्धी ही मुळात आपल्या जाणीवेचा भ्रम दर्शवते, म्हणून ती सुद्धा सूक्ष्मच आहे. इथं gondavalekar महाराजांचं वाक्य आठवतं, भगवंत सूक्ष्म आहे पण भगवंताच्या आड येणारी देहबुद्धीही सूक्ष्मच आहे. मग सूक्ष्म अशा देहबुद्धीला मारायला अस्त्रसुद्धा सूक्ष्म पाहिजे. त्यामुळे भगवंताचे नाम हे एकमेव असे सूक्ष्म अस्त्र आहे ज्याने देहबुद्धी नामोहरम होते. ही देहबुद्धी जाणे आणि त्या पलीकडे जाऊन परमात्मा तत्वाची जाणीव करून घेणे हे नरजन्मातलं साध्य आहे. आणि अशी ही सूक्ष्म आणि चिवट असलेली देहबुद्धी घालवण्यासाठी जे सूक्ष्म अशी नामाची किंवा ध्यानाची साधना देतात ते सद्गुरू असतात. आणि ती साधना करणे म्हणजे गुरुपदिष्ट साधना करणे. नामदेव महाराज या ओळींमध्ये गुरुपदिष्ट साधनेचा उल्लेख करत नाहीत, पण त्याशिवाय परमार्थातील साध्य मिळतच नाही ही वस्तुस्थिती आहे. गुरुपदिष्ट साधनेशिवाय आणि गुरुकृपेशिवाय देहाची जी ही उपाधी आहे, देहबुद्धी नावाची किंवा कल्पना आहे, ती मुळात जातच नाही. नामदेव महाराज पुढे म्हणतात, जन्मांतरीच्या व्याधी हरती नामे. ही जी उपाधी आहे हीच जन्मांतरीची व्याधी आहे. जन्मजन्मांतरीचं कुठलं पोटदुखीचं दुखणं किंवा डोकेदुखीचं दुखणं नामदेव महाराज इथे म्हणत नाही आहेत. जन्मांतरीची व्याधी म्हणजेच आपल्यापाशी असलेली जन्मांतरीची देहबुद्धी, हिचाच नाश होतो, पण तो हरती नामे म्हणजे गुरुपदिष्ट नामाने, गुरुपदिष्ट साधनेनेच होतो.
शेवटच्या ओळीत नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे सर्व राम हाची भाव. सर्व या शब्दाचा अर्थ ब्रह्म असा होतो. सर्वम खलुइदम ब्रह्म. सर्व म्हणजे ब्रह्म आणि ब्रह्म म्हणजेच राम, आणि हाची याचा अर्थ हाच राम, म्हणजेच मी म्हणजेच ब्रह्म आहे असा इथे अर्थ होतो. मात्र हा अर्थ समजणे आणि या अर्थाशी तादात्म्य पावणे या दोन पुष्कळ भिन्न गोष्टी आहेत बरं का. आत्ता निरूपणामध्ये आपण ऐकलं की आपण ब्रह्मस्वरूप आहोत, पण असं ऐकून कुणी ब्रह्मस्वरूप होत नाही. या जाणीवेमध्ये येण्यासाठी तो भाव घट्ट धरावा लागतो. म्हणून या ओळीमध्ये नामदेव महाराज भाव हा शब्द वापरतात. नामा म्हणे सर्व राम हाची भाव. मी म्हणजेच राम आहे आणि राम हे दुसरं तिसरं काही नसून ब्रह्मच आहे, आपलं आत्मस्वरूपच आहे, असा भाव मात्र तिथे पाहिजे असं नामदेव महाराज म्हणतात. नुसतं शाब्दिक ज्ञान नव्हे तर तसा भाव धरला पाहिजे, मग आणखी कशाची गरज नाही असं त्यांचं सांगणं आहे. नाही आणिक देव रामे विण, याशिवाय साधकासाठी आणखी कुठलाही देव असत नाही असं नामदेव महाराज स्पष्टपणे सांगतात. या अभंगामध्ये अगदी सुरुवातीपासून सखोल अर्थ दडलेला आहे. भगवंताचं अस्तित्व आपल्या अंतर्यामीच आहे, बाहेर कुठेही नाही. बाहेर फक्त माया आहे, भगवंत मात्र आत आहे. या आत असलेल्या भगवंताची जाणीव जर आपल्याला झाली, किंबहुना त्याचं ज्ञान जर आपण करून घेतलं, तर हाच भगवंत बाहेर कसा नटलाय हे साधकाच्या प्रचितीला येतं. पण त्यासाठी अखंड साधनेची, अखंड नामस्मरणाची, नामपाठ करा रामकृष्ण हरी या पद्धतीच्या उपासनेची आवश्यकता असते. भाव बळकट असावा लागतो, लेचापेचा चालत नाही. नामा म्हणे सर्व राम हाची भाव. भगवंताशिवाय एकतर आपल्याला काही ठाऊकच असता कामा नये. आपला दिवस, आपली रात्र, आपल्या सर्व जाणीवांना भगवंतानंच व्यापलं गेलं पाहिजे आणि ते ब्रह्मच भगवंत आणि तेच मी हा बोध आपल्याला झाला पाहिजे. नाही आणिक देव रामे विण असं ते म्हणतात. असा हा या हरिपाठातील 15वा अभंग आहे. पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.